यानंतर मंत्री निलेश राणे बोलतायत, थेट जाऊयात.
वैभव नायकांनी टाकलेला व्हिडिओ, त्यानंतर सोळा एप्रिल एस पी साहेबांकडे गेलेली तक्रार, हे सगळं इतकं झटाझट झटाझट म्हणजे तुमच्याकडे अगोदरपासून या क्राईम बद्दल माहिती होती. आणि म्हणून मी परवाच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो, पहिले इंट्रोगेशन हे वैभव नायकांचंच झालं पाहिजे, कारण का जर त्यांना या क्राईम बद्दल माहिती होती, तुम्ही लपवलीत का? तेव्हा तुम्ही आमदार होतात आणि आमदार या नात्याने तुम्ही काय घाबरत होतात का कोणाला? किंवा सिद्धेश शिरसाट तुम्हाला पैसे द्यायचा का गप्प बसायचे? आता हा संशय येणारच. आता तुमची सत्ता गेली आणि काहीतरी लपवायचा प्रयत्न हे वैभव नाईक करतायत, हे मी सातत्याने पहिल्या दिवसापासून बोलतोय. त्यांना शंभर टक्के माहिती आहे, कारण का मागची दहा वर्ष सिद्धेश शिरसाटच्या कुठल्याही फेसबुकवर, कुठल्याही इंस्टाग्रामवर आमचा कोणाचा फोटो नाही. मग दहा वर्ष त्याला कोण प्रोटेक्शन देत होता? दहा वर्ष सिद्धेश शिरसाट प्रोटेक्शनचे पैसे कोणाला देत होता? जीवनमान तीन पटीने सुधारलं मागच्या दहा वर्षामध्ये. हा जो काय बाकीचा आरोपी, बाकीचे जे कोण आरोपी आहेत, गणेश नार्वेकर, सुरवेश केरकर आणि अनिकेत गावडे, सगळे दारूवाले आहेत. हे मागच्या दहा दहा वर्षापासून धंदे करतायत. हा गणेश नार्वेकर तर माणगावातला आहे, तो एका कबड्डीच्या कुठल्या तरी सौ ह्याच्यावर आहे, बॉडीवर आहे. आणि जेव्हा वैभव नाईक आमदार चषक भरवायचे, पहिला हार घालायला हा गणेश नार्वेकर
आपण पाहतोय सिद्धेशला कोणाचं अभय होतं असा सवाल निलेश राणे यांनी केलेला आहे.
आरोप करायला लागला. आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की तुम्ही बिंडोक आहात, तुमचे ऍडवायझर बिंडोक आहेत, तुम्हाला धड ते ऍडवाइजही करू शकत नाही. पुढे जाऊन तुम्हाला सांगतो, माझी पोलिसांना पण विनंती आहे, हा जो व्हिडिओ आहे जो टाकला गेलाय हा दोन हजार एकोणीसचा व्हिडिओ आहे. दोन हजार एकोणीसचा व्हिडिओ आणि वैभव नाईक सांगतायत बिडवलकर गेला दोन हजार तेवीसला, म्हणजे पाच वर्ष तो जिवंत होता.
दोन हजार एकोणीसला वैभव नाईक स्वतः आमदार, शिंदे
आपण पाहतोय सिंधुदुर्गात झालेल्या सिद्धिविनायक बिडवलकर यांच्या हत्या प्रकरणावरून बरेच आरोप प्रत्यारोप सध्या सिंधुदुर्गात रंगतायत, त्याबद्दल निलेश राणे बोलत होते.
हा स्ट्रेट फॉरवर्ड क्राईम आहे. एक तर माहिती लपवणं, व्हिडिओ पोलिसांकडे न देता, व्हेरीफाय न करता तुम्ही सोशल मीडियावर टाकणं. माझी पोलिसांना ही विनंती आहे, तो जो व्हिडिओ आहे आता फॉरेन्सिक मध्ये तो व्हिडिओ व्हेरीफाय होतो, तो किती जुना आहे, कुठल्या वर्षात घेतलेला आहे, त्याच्यावर काय एडिशन झाली आहे की काय, त्याच्यावरती काय गडबड झाली आहे की काय, आता सगळं फॉरेन्सिक मध्ये कळतं. एसपी साहेबांनी त्याच्यावरती फॉरेन्सिक मध्ये तो व्हिडिओ द्यावा. नेमका तो व्हिडिओ कधीचा आहे, कदाचित माझी माहिती चुकीची असावी तर पोलिसांनी माझ्यावर पण कारवाई करावी जर माझी काय माहिती चुकीची असेल तर. पण जर तो व्हिडिओ दोन हजार एकोणीसचा आहे आणि वैभव नाईक सांगतायत ते दोन हजार तेवीसला तो बिडवलकर गेला, पाच वर्ष बिडवलकर काय करत होता याची माहिती वैभव नाईकांनीच द्यावी. आणि एसपी साहेबांनी हा व्हिडिओ अगोदर व्हेरीफाय करावा, कारण का व्हेरीफाय केल्याशिवाय आपल्याला कळणारच नाही की व्हिडिओ कधी आहे आणि घातपात कधी झालाय. व्हिडिओचाच आधार घेऊन वैभव नाईक सांगतायत ना की घातपात झालाय, तर व्हिडिओ कधीचा आहे आणि घातपात कधीचा झालाय. आता एसपी साहेब तुमच्याकडे आहे बॉल कोर्टात. माझं कोणाचंही बाजू घ्यायची माझा काही विषय सुद्धा नाही, सगळ्यांवर कारवाई करा, आमचे कोण असतील आमच्यावर पण कारवाई करा, कोणालाही सोडू नका एसपी साहेब याच्यामध्ये. आणि माझी शंभर टक्के मला माहिती आहे, याच्यामध्ये वैभव नाईकांना माहिती आहे की बॉडी कुठे आहे. वैभव नाईक बोलतात की मी डीपीडीसी मध्ये एसपी साहेबांना असं सांगितलं की तुम्ही दोन वर्ष जुनी केस का उघडली? तुम्ही सगळे पत्रकार, बहुतेक पत्रकार तिकडे होतात, माझं वाक्य आहे का ते? माझं वाक्य काय होतं की एसपी साहेब तुम्ही दोन वर्ष जुनी मर्डर मिस्ट्री सॉल्व्ह केली, तुमचं अभिनंदन आहे. आता असंच तुम्ही ड्रगचा बिझनेस जो आहे तो उद्ध्वस्त करा, तो नेस्तानाबूत करा, कारण का ड्रग्जवर पण कडक कारवाई, कडक लक्ष देणं गरजेचं आहे, हे माझं वाक्य.
पण ड्रग्जवाले काय तुम्हाला पैसे देतात काय वैभव नाईक? ड्रग्जचा विषय तुम्ही सोयीस्करपणे काढून टाकला, म्हणजे जिल्ह्यामध्ये ड्रग्जच यावे असं तुम्हाला वाटतंय का? मी एसपी साहेबांचं अभिनंदन केलं आहे की तुम्ही दोन वर्ष जुनी मर्डर मिस्ट्री सॉल्व्ह केली. रेकॉर्डवर बोललोय, बंद दरवाजामध्ये नाही बोललो. सगळे पत्रकार तुम्हीच होता तेव्हा तिकडे. मी अभिनंदन केलं एसपींचं आणि त्यानंतर मी त्यांना बोललो ड्रगवर पण कडक कारवाई करा. पण सोयीस्करपणे वैभव नाईक यांनी ड्रग हा विषय बाजूला काढला. कदाचित जसा दहा वर्ष शिरसाट, सिद्धेश शिरसाट यांना पैसे द्यायचा, ड्रगवाले यांना पैसे देत असतील म्हणून झाकायचा प्रयत्न. ही केस भिजत ठेवायची म्हणजे ड्रगचा जो काही इन्कमिंग पैसा तो येत राहणार, कदाचित हा त्यांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून मागच्या दोन वर्षामध्ये तुम्हाला क्राईम माहिती होता पण तुम्ही पोलिसांना नाही सांगितला, तुम्ही लपवून ठेवला, हा स्वतः एक क्राईम होतो. तुम्ही सगळ्या जगाला जे काय तुम्हाला कुठून इन्फॉर्मेशन मिळाली, मी हेही समजू शकतो, चला आमचे आम्ही लोकप्रतिनिधी आहे, तुम्हाला व्हिडिओ नंतर आला असेल, काही हरकत नाही. तुम्ही तो पोलिसांना का नाही दिला? तुम्ही तो पोलिसांना न देता तुम्ही तो तुमच्याकडे ठेवला. तुम्हाला त्याच्यावरती राजकारण करायचं होतं, तुम्ही त्याच्यावरती राजकारण केलं. त्यानंतर हे सगळं जेव्हा चालू होतं, रोज उठून एक नवीन आरोप काहीतरी ते करत बसतात. माझं काही म्हणणं नाही. खरं तर तुम्ही वैभव नायकांचं मागचं पाच वर्षाचं काम बघितलं तर त्यांचं सामाजिक काम काय, पहिलं पाच महिन्यातलं मी टाळं लावणार चिपी विमानतळाला, हे त्यांचं पहिलं सामाजिक काम. ते टाळं आजपर्यंत सापडलंच नाही, ते चिपी विमानतळाच्या दिशेने गेलेच नाही. दुसरं सामाजिक काम काय, बिडवलकरची केस जी त्यांच्याकडे दोन वर्षापासून होती ती दोन वर्षापासून लपवली पोलिसांकडून आणि दोन वर्षानंतर ती केस बाहेर काढली. आता येतो सिद्धेश शिरसाट आणि जे काही संबंध जोडायचा जो काही कार्यक्रम चाललाय, कुठलाही राजकीय व्यक्ती आमच्यासारखा त्यांच्यासारखा दिवसाला दोनशे तीनशे लोकांना भेटत असतो. आता कोणी भेटायला येत असताना आम्ही काय त्याला असं विचारणार, काय रे मर्डर केले, मर्डर करून आलाय, विचारणार का आम्ही? तुम्ही विचारता का? कोणी नवीन माणूस भेटल्यावर कोणच विचारत नाही. त्याच्या तोंडावर लिहिलेलं नसतं हा मर्डर करून आलाय किंवा किडनॅपिंग करून आलाय, हा दोन नंबरवाला आहे.
तर आपण पाहतोय वैभव नाईक यांच्यावर निलेश राणे यांनी गंभीर आरोप केलेले आहेत. हे हत्या प्रकरण जर त्यांना माहीत होतं तर त्यांनी पोलिसांपर्यंत याची माहिती का दिली नाही, असा सवाल निलेश राणे यांनी पत्रकार परिषदेत केलेला आहे. सिंधुदुर्गात सध्या सिद्धेश बिड सिद्धिविनायक बिडवलकर याचं हत्या प्रकरण गाजतंय आणि यावरूनच वैभव नाईक यांच्यावर नितेश राणे यांनी आरोप केलेत.